भावना एकच आहे, एक आमच्या जवळच्या सहकार्याचा, एका कार्यकर्त्याचा, या राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष विनायक मासाळ यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं एक निमित्त आहे. या निमित्तानं त्यांनी बैलगाडा शर्यत स्पर्धा इथं त्यांच्या सगळ्या त्यांच्या टीमने, त्यांच्या मित्रमंडळींनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहेत. एक आनंद आहे. एक माझा आमचा सहकारी अत्यंत गरिबीतनं, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं एक कुठेतरी थोडं समाजामध्ये कष्ट करून आज एक चांगला स्वतःच्या पायावर उभा राहतोय आणि कुठेतरी समाजाला एक चांगलं काम तो करतोय आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचे मित्रमंडळी आज या स्पर्धा ठेवल्या आहेत. मी संयोजकांना धन्यवाद देतो की विनायकराव सारख्या माणसाच्या, एका चांगल्या माणसाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा त्या स्पर्धा ठेवल्यात, त्यांचे मी आभार मानतो.
मामा, खरं तर अ, बैलगाडी शर्यतीवर बंदी होती, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा महाराष्ट्रात याला परवानगी दिली, सगळं झालेलं आहे. हा ग्रामीण अ, एक क्रीडा प्रकार आहे. क्रीडा मंत्री म्हणून खरं तर राज्य सरकारने या शर्यतींना कुठेतरी प्रोत्साहन देण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे, कारण की
निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये तुमच्या सूचनेची नक्की आम्ही दखल घेऊ, कारण मी पण नवीनच क्रीडा मंत्री, अजून एक दीड महिना महिना सव्वा महिना झालेला आहे, त्यामुळे नक्की या बाबतीमध्ये समजून घेईल काय करता येईल, यातनं काय मार्ग काढता येईल. शेवटी बैलगाडी शर्यत म्हणजे ग्रामीण भागामध्ये खरंच एक त्याला एक वेगळं महत्व आहे. आज एवढी मोठी गर्दी, एवढी मोठी ही आपण किती मोठ्या सभांना सुद्धा एवढी मोठी कधी गर्दी होत नाही, परंतु एवढी मोठी गर्दी मोठ्या मोठ्या नेत्यांच्या एवढी गर्दी पाहिल्यानंतर निश्चित प्रकारे या कुठेतरी शर्यतीला कुठेतरी या क्रीडा विभागाच्या माध्यमातून काय देता येईल, त्याला तुमच्या तुम्ही जी सूचना केली त्या बाबतीत काय करता येईल त्या बाबतीत तपासणी केली जाईल.
अ, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असता, राष्ट्रवादी पक्षामध्ये तुमच्या शब्दाला सुद्धा किंमत आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहे, अ, राष्ट्रवादी पक्षाची काय भूमिका असणार, युवकांना संधी मिळणार का?
शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे की युवकांना पुढे आणायचं आणि युवकांना संधी द्यायची. तुम्ही बघा, बरेचसे आमदार आता सगळे तुम्हाला युवकच दिसतील आणि निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब हे निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये आम्ही तरुणांना संधी देऊ आणि हे महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे सर्वच देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, ही सगळी मंडळी एकत्र मिळून निर्णय घेतील आणि योग्य तो निर्णय घेतील आणि युवकांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न सगळेजण करूया.
येस, ठीक आहे.
धन्यवाद.